लेकाच्या नव्या आयुष्याची सुरुवात होत असतानाच कोणता बाप आपल्या पोटच्या गोळ्याचा खून करू शकतो? पण अशी ही घटना घडलेली आहे. सात मार्चच्या रात्री देशाची राजधानी दिल्ली हादरलेली आहे. या दिवशी असं काही हत्याकांड घडलं की ज्यानं लोकांना हादरवून सोडलं. आपल्या तरुण मुलाच्या लग्नाच्या काही तास आधी चक्क वडिलांनी चाकूनं धारदार हल्ला करून मुलाचा खून केला. त्यानंतर पन्नास लाखांचे दागिने आणि रोकड घेऊन पळून गेला. पोलिसांनी त्याला अटक करून चौकशी केली असता त्यानं जे काही केलं ते योग्यच असल्याचं सांगितलं. त्याला कसलाही पश्चाताप नाही असं तो पोलिसांना घेतलेल्या जबाबात म्हणालाय. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चोपन्न वर्षीय पित्यानं लग्नाच्या काही तास आधीच आपल्या एकोणतीस वर्षीय मुलाची निर्घृण हत्या केली आहे. यानंतर आरोपी बाप दागिने आणि मौल्यवान वस्तू घेऊन घटनास्थळावरून पळून गेला. या खळबळजनक खून प्रकरणाच्या तपासादरम्यान अनेक गोष्टी पोलिसांसमोर आलेल्या आहेत. आपल्यापासून वेगळं राहणाऱ्या पत्नीला धडा शिकवण्यासाठी आरोपी पित्यानं आपल्या जिम ट्रेनर मुलाची हत्या केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. सहा ते सात फेब्रुवारीच्या रात्री एकोणतीस वर्षीय मुलगा गौरव सिंघल याचे त्याचे वडील चोपन्न वर्षीय रंगलाल सिंघल यांनी वार करून हत्या केली होती. गौरव सिंघल हा जिम ट्रेनर होता. त्याचं लग्न होणार होतं. लग्नाच्या काही तासांपूर्वी तिच्या दक्षिण दिल्लीतील घरी त्याच्या चेहऱ्यावर आणि छातीवर चाकूनं पंधरा वार करण्यात आले. हत्येवेळी रंगलालसोबत अन्य तीन जणांचाही सहभाग होता. गुन्हा केल्यानंतर आरोपी दिल्लीहून जयपूरला पळून गेला होता. दक्षिण दिल्लीचे पोलीस अधिकारी अंकित चौहान म्हणाले की आम्ही सीसीटीव्ही फुटेज आणि घटनेच्या इतर तपशिलांचे विश्लेषण केलं, ज्यावरून असं दिसून आलं की आरोपी रंगलाल घटना केल्यानंतर घटनास्थळावरून पळून गेला होता आणि त्यानं आपला फोन बंद केला होता. त्याला जयपूर इथून अटक करण्यात आली आहे. अटकेच्या वेळी रंगलालकडे पन्नास लाखांचे दागिने आणि पंधरा लाखांची रोकड होती, ज्याला घेऊन तो घरातून पळाला होता. चौकशीत आरोपीनं पोलिसांना सांगितलं की त्यानं पत्नी आणि मुलासोबतचे संबंध चांगले नव्हते. पत्नीला धडा शिकवण्यासाठीच त्यानं आपल्या मुलाची हत्या केली आहे. आरोपीची पत्नी त्याच्यापासून वेगळी राहत आहे. आरोपीनं तीन चार महिन्यांपासून हत्येचा कट रचला होता असं तपासात समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी रंगलाल आणि त्यांचा मुलगा गौरव सिंघल यांच्यात बुधवारी रात्री जोरदार वाद झाला. यावेळी गौरवनं त्यांचे वडील रंगलाल यांना कानाखाली मारली होती. त्यामुळे रंगलालला खूप राग आला आणि त्यानंतर त्यानं गौरवची हत्या केली. आरोपीनं अत्यंत हुशारीनं हत्येचा कट रचला असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आरोपी रंगलाल यानं तीन जणांना कामावर कामावर घेऊन त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये दिले होते. खुनाच्या वेळी ते रंगलाल सोबतच होते. पोलिसांनी सांगितलं की चौकशी दरम्यान रंगलाल त्याच्या कृत्याबद्दल कोणताही पश्चाताप झाला नाही असं देखील बोलला. त्यानं जे काही केलंय ते योग्यच असल्याचं देखील तो सांगतोय. आरोपीनं पोलिसांना सांगितलं की मुलगा ऐकत नव्हता, तो मनमानी करत करत असायचा आणि यामुळे ते नाराज होते. आईनेही तेच केलं. आईही माझं ऐकत नव्हती आणि त्यामुळेच आम्ही दोघं वेगळे राहत होतो.
आरोपी रंगलाल गेल्या तीन ते चार महिन्यांपासून आपल्या मुलाची हत्या करण्याचा कट रचत होता, अशी ही माहिती पोलिसांना मिळाली आहे.